नमस्कार मित्रांनो, lagnanantar hoilach prem या मालिकेच्या चार सप्टेंबरच्या भागामध्ये नंदिनी आता तिच्या सासू सासऱ्यांच्याकडेच म्हणजे मानिनी आणि विक्रमकडे आनंद निवासमध्ये गणपती बाप्पा बसवायसाठी जाण्याची परवानगी मागायसाठी आलेली असते. आणि अशी परवानगी मागितल्यानंतर मानिनी तर काय असं असं आश्चर्यानेच तिला विचारते. तर नंदिनी सांगू लागते, काय आहे ना आई, ते सुद्धा माझं दुसरं घरच आहे आणि आमच्या घरी गणपती बसवत नाहीत ना, म्हणून मी दरवर्षी ना आम्ही आनंद निवासमध्ये गणपती बसवतो आणि जर तुमची हरकत नसेल तर आपल्या गणपतीची स्थापना झाल्यानंतर मग मी तिकडे जाऊ का, असं तिने विचारल्यानंतर मानिनी आणि विक्रम दोघे सुद्धा नाराज झालेले असतात. तर नंदिनी आता त्यांचा अंदाज घेते आणि म्हणते, नाही आई, मी ना सजावट वगैरे सगळं काही करून ठेवलेलं आहे, तिथे फक्त ना बाप्पाची प्रतिष्ठापना करायची आहे बस. तर मानिनी म्हणते, अगं तिथल्या बाप्पाची प्रतिष्ठापना मग घरातल्या गणपती बाप्पाची सेवा कोण करणार? तर तेव्हा नंदिनी म्हणते, पण आई मी ना येऊन जाऊन असेनच ना. तर मानिनी म्हणते, अगं येऊन जाऊन कसं चालेल, पण मला एक गोष्ट सांग, तिथे आहेत ना माणसं कामाला, मग तुला जायची काय गरज आहे? तर नंदिनी म्हणते, नाही पण म्हणजे असं ती बोलत असताना मानिनी तिला थांबवतेच आणि म्हणते, बघ पण वगैरे काही नाही, गणपती बाप्पाच्या बाबतीत ना मी काही ऐकून वगैरे घेणारच नाही. आणि म्हणते, अगं आपल्या घरचा गणपती फक्त दीड दिवसाचा असतो आणि त्यामध्ये ना तुमचं नवीन लग्न आहे म्हटल्यानंतर हा आपल्या घरचा गणपती बाप्पाचा सण साजरा करायला नको का, आणि त्यामध्ये तुला बाहेर जायचंय म्हणजे कमालच झाली तुझी. आणि विक्रमला सुद्धा विचारते, अहो तुम्हाला पटतंय का हे? तर विक्रम सांगतो, नाही नाही मला सुद्धा हे अजिबात पटत नाहीये. तर आता नंदिनी म्हणते, म्हणजे त्या दोघांचा अंदाज घेऊन ती बोलते, बर बाबा सॉरी, आणि आई जर तुम्ही म्हणत असाल ना तर मग मी नाही जात आनंद निवासमध्ये. आणि परत ती कन्व्हिन्स करू लागते, म्हणते पण काय आहे ना, दरवर्षी तिथल्या गणपती बाप्पाचं मीच सगळं काही करते आणि जर समजा मी यावर्षी नाही गेले ना तर त्यांचा उत्साह मावळेल, अगदीच मावळेल. आणि खरं तर ना आपण आनंद निवासमध्ये ना गणपती बाप्पा बसवतच नव्हतो, पण काय झालं माहिती का, आनंद निवासमधल्या एका छोट्या मुलाने एक दिवस बाहेर गणपती बाप्पाची मिरवणूक बघितली आणि खूप वेळ ना तो बाप्पाच्या मूर्तीकडे एकसारखा बघत होता आणि कोण जाणे कोणास ठाऊक कसं त्याने एक स्वतःच्या हातानेच ना एक छान अशी बाप्पाची मूर्ती सुद्धा बनवली आणि ती मूर्ती माझ्याकडे घेऊन आला आणि मला म्हणाला, आपण आनंद निवासमध्ये मूर्ती कधी आणलीच नाही म्हणून मीच घेऊन आलेलो आहे आणि आपण बाप्पा बसवूया असं तो मला म्हणाला. मग तेव्हापासून ना गणपती बाप्पा आनंद निवासमध्ये जे विराजमान झाले ते झालेलेच आहेत.
आणि त्यानंतर ना खरंच खूप चांगले बदल घडायला लागले आनंद निवासमध्ये आणि आनंद निवास ना खऱ्या अर्थाने आनंदी झालं. आणि काय आहे ना, आनंद निवासमधल्या लोकांना ना असाच काहीसा आनंद शोधावा लागतो, कारण आपल्याकडे आहे तशी फॅमिली नाही आहे ना त्यांची. आणि त्यांची फॅमिली म्हणजे आम्हीच आहोत आणि त्यांना ना माझी खूप सवय झालेली आहे. आणि खरं तर ना मला सुद्धा त्यांची खूप सवय झालेली आहे. आणि ना गणपती उत्सवमध्ये ना सर्व चेहरा मोहराच बदलून टाकतात तो आनंद निवासमधला सर्व मंडळी मिळून आणि खूप खुश असतात. आणि त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद बघितला ना की मला सुद्धा खूप छान वाटतं. माझे सगळे प्रॉब्लेम, सगळे टेन्शन, सगळं काही विसरून जायला होतं अशाने. असं ती मित्रांनो सर्व काही बोलत असते. आणि इकडं हे दोघे सुद्धा अधूनमधून नजर चोरून एकमेकांच्याकडे बघून हळूच गालातल्या गालात हसत असतात आणि बहुतेक हे दोघे मिळून ना आता हिची फिरकीच घेत असतात. तर आता नंदिनी पुढे म्हणते, बाप्पाचा आशीर्वाद तर असतोच आपल्या पाठीशी, पण आनंद निवासमधल्या लोकांचा आशीर्वादी रूप जेव्हा हाता पाठीवरती पडतो ना तेव्हा नकळत डोळे माझे पाणावतातच, कारण त्यांच्या आशीर्वादात ना बाप्पाच्या स्पर्शाची जाणीव होते मला. आणि असं बोलता बोलता ती त्या दोघांच्याकडे बघते तर तेव्हा ते लोक दोघे लगेचच सिरियस होतात. तर नंदिनी पुढे म्हणते, आपण कसं आपली माणसं, आपली फॅमिली असे एकमेकांना घट्ट चिटकून असतो, हा माझा ती माझी, आणि तसं तर तिथे ना सगळ्यांसाठी हक्काची फक्त मीच आहे. आणि त्यामुळे ना आत्ताच्या या गणेशोत्सवामध्ये जर मी गेले नाही ना तर खरंच त्यांचा उत्साह मावळेल. म्हणून मी तुम्हाला विचारायला आलेले आहे की मी यावेळी गेले तर चालेल ना, असं एवढं सगळं काही सांगून ती कन्व्हिन्स करायचा प्रयत्न करत असते. आणि तरीसुद्धा हे दोघे काही तयार होत नाहीत आणि आपली मान दुसऱ्या बाजूने वळवतात. तर नंदिनी आता अखेर म्हणते, ठीक आहे ठीक आहे, हरकत नाही, मी आता नाही जाणार, असं म्हणून ती परत चाललेली असते. इतक्यातच आता मानिनी तिला थांबवते आणि तिला थोडंसं रागारागातच म्हणते, अगं निघालीस कुठे, जा म्हणाले आहे का मी तुला? तर नंदिनी तिला विचारते, म्हणजे काही काम होतं का आई? तर आता मानिनी परत तिच्यावरती थोडंसं रागानं बोलते, म्हणजे काही काम असेल तरच मी तुला थांब म्हणते का गं? तर मात्र आता नंदिनीला टेन्शन येऊ लागतं. ती म्हणते, नाही तसं नाही, पण आई काय झालेलं आहे, तुम्ही असं का बोलताय माझ्याशी? तर तेव्हा विक्रम आता बोलतो, तो म्हणतो, काय झालंय माहितीये का, कारण आजपासून ना ती तुझी आई नाहीये, ती तुझी सासू आहे, मानिनी सासू आहे. तर आता मानिनी अजून जबरदस्त नाटक करू लागते, म्हणते म्हणजे ना आता इथून पुढे मला विचारल्याशिवाय या घरामधलं एक पान सुद्धा हलणार नाहीये, आणि आज आज ना तू आनंद निवासमध्ये जाऊ का असं विचारायची हिंमत केलेली आहेस, पण यापुढे ना काही सुद्धा विचारताना विचार करायचा नंदिनी, असं ती बोट करूनच तिला म्हणते. आणि एक गोष्ट लक्षात ठेव नंदिनी, आज नाही आता इथून पुढे सुद्धा तू फक्त आणि फक्त याच घराच्या गणपती बाप्पाचा विचार करणार आहेस. आणि ती पुढं नंदिनीला चक्क एकदम वेगळ्या स्टाईलमध्येच म्हणते, म्हणजे सारखं सारखं ते नाही का फ्लॅशबॅकमध्ये कसं करतात, करणार आहेस, करणार आहेस, करणार आहेस, असं तीन वेळा ती इकडे मान करून परत नंदिनीकडे बघते. आणि तेव्हा मात्र विक्रम जोरजोराने हसू लागतो आणि मानिनीला म्हणतो, अगं बास बास, हे मेलो ड्रामा बास कर तुझं. तर तेव्हा मानिनी सुद्धा हसू लागते. तर विक्रम म्हणतो, अगं तिचा चेहरा कसा झालाय बघ तो, अगं रडेल ती आता रडेल. तर तेव्हा नंदिनीचा चेहरा मात्र खरंच रडवा झालेला असतो आणि ती रडायच्या तयारीतच असते. तर मानिनी तिला म्हणते, अगं नंदिनी तुझी गंमत केली ग थोडी. तर नंदिनी म्हणते, अहो आई मी खरंच घाबरलेले होते. तर मानिनी तिला म्हणते, अगं सॉरी सॉरी असं म्हणून ती तिच्या गालालाच हात लावते. तर मानिनी पुढं म्हणते, हे बघ तुला जर नंदिनी ना अशी जुन्या काळातली खास सासू मिळाली असती ना तर तिने असंच केलं असतं. आणि अगं तुला माहिती आहे ना मी असं करणार नाही, कारण मी सासू नाही तर आई आहे तुझी, हो का नाही? त्यामुळे ना तू बिनधास्त आनंद निवासमध्ये जा आणि तिथल्या बाप्पाची प्रतिष्ठापना कर. अगं इथलं काय आहे, इथे सगळे आम्ही आहोत ना, मी आणि काव्या ना इथलं सगळं काही मॅनेज करू, तू ना आनंदी चेहऱ्याने तिथेच राहा. तर विक्रम सुद्धा म्हणतो, अगं जाणार जाणारच ती, आणि तू तिथे जाऊन ना छान जल्लोषात आनंदात तिथल्या बाप्पाची प्रतिष्ठापना कर. आणि मला तर ना कधी उद्या एकदा उद्याचा दिवस सुरू होतोय असं झालेलं आहे. आणि उद्यापासून ना छान अशा मस्त मस्तपैकी आरत्या आणि गणपती बाप्पाची छान अशी सुरेल गाणी कानावरती पडणार असं म्हणून ते आता तिघे सुद्धा खूप आनंदित होतात. तर आता दुसऱ्या दिवशी सकाळी गणपती बाप्पाच्या आगमनाची जोरदार तयारी सुरू होते. तर तेव्हा मिथुन काका फोनवरती बोलत असतो, आलो आलो मी लगेचच येतो, आमचे बाप्पा रेडी आहेत ना, मग वीस मिनिटात येतो. तर मानिनी ओरडू लागते, अरे अरे बापरे अजून हे आले नाही आहेत का खाली? आणि ओरडते जोराने, म्हणते अहो उठा लवकर या खाली. तर तेव्हा नंदिनी आता मिथुन काकांना सरबत आणून देते. तर मिथुन काका मानिनीला म्हणतो, अहो वहिनी नका काळजी करू, आर आवरत असतील ते येतील खाली. तर मानिनी म्हणते, अहो मिथुन भाऊजी आवरत असतील म्हणजे काय, या मुलींचा सगळा नट्टापट्टा करून नखरा करून झाला आणि यांचं अजून आवरून झालेलं नाही, वेळेवरती यायला नको का? बरं हे दरवर्षीचं आहे का नाही, गणपती मुहूर्तावरती घरी यायला हवे, हे कळत कसं काही नाही यांना? तर तेव्हा मिथुन काका म्हणतो, अहो आपण वेळेत आहोत, नका टेन्शन घेऊ. तर मानिनी म्हणते, अहो मिथुन भाऊजी बाहेर किती ट्रॅफिक लागतं, त्याने वेळ लागतो का नाही, आणि अजून खाल्लेलं नाही आहे यांनी, मग खाली आल्यानंतर म्हणतील मला खायला द्या खायला द्या. तर नंदिनी तिला म्हणते, अहो आई शांत व्हा, किती पॅनिक होताय तुम्ही. अहो मी बाबांच्या रूममध्ये ऑलरेडी नाश्ता ठेवलेला आहे, मग बाबांना नाश्ता करूनच येतील खाली. तर मानिनी तिला म्हणते, खरं बाई तू आहेस म्हणून, आणि आता ना तुम्ही दोघंच ते त्यांना बोलवा, मी तर हातच टेकले आहेत त्यांच्यासमोर.
तर इतक्यातच विक्रम तिथं येतो आणि म्हणतो, अगं कोणासमोर हात टेकलेले आहेस तू मानिनी? तर मानिनी त्याच्यावरती ओरडते, म्हणते अहो तुमच्याच पुढे हात टेकलेले आहेत मी, किती वेळ लावलात तुम्ही? तर विक्रम म्हणतो, अगं उशीर कुठं झालाय, मी वेळेवरती चालू आहे, उलट तुझ्या दोन चिरंजीवांचा पत्ताच नाही अजून, बघ कुठं गेलेले आहेत ते. तर मानिनी सांगते, जीवाना तयार होऊन तुमच्या अगोदर बाहेर थांबलेला सुद्धा आहे आणि त्याने गाडी सुद्धा काढलेली आहे तुमच्यासाठी. तर विक्रम म्हणतो, अरे बापरे, तो वेळेत आलाय, अरे त्या पट्ट्याने मला कळू सुद्धा दिलं नाही, एरवीना उशीर करतो, आज तर नेहमी आज तर वेळेत आलाय तो, आणि बहुतेक ना बायकोने तंबी वगैरे लावलेली दिसत आहे. तर मिथुन काका त्याला म्हणतो, अहो दादा फक्त त्याच्या बायकोने त्याला दम दिलेला नाही, तर तुमच्या बायकोने सुद्धा तुम्हाला दम दिलेला आहे. अहो बोलून बोलून दमली ती, आणि चला लवकर गणपती बाप्पा आणायला, त्यांना तर ना आता गणपती बाप्पा मोरया म्हणायची सुद्धा त्यांच्या ताकद उरलेली नाहीये. तर नंदिनी आता विक्रमला म्हणते, अहो बाबा जरा सरबत घ्या ना. तर विक्रम मात्र आता गडबड करू लागतो, म्हणतो अगं नको नको, तुझ्या उपम्याने ना माझं पोट भरलेलं आहे, आता सरबत वगैरे नको, असं म्हणून तो टोपी घालतो आणि लगेचच मिथुनला घेऊन चाललेला असतो. तर तेव्हा पिहू आणि श्रेया पुढे येतात आणि विक्रमला थांबवून, अरे मामा मामा मला सुद्धा यायचं आहे आणि तुम्ही कुठं चाललेला आहात? तर तेव्हा मिथुन काका त्या दोघींना म्हणतो, अरे बापरे तिकडे खूप गर्दी असते आणि मी गणपती आणायच्या नादात माझी गौरी हरवून येऊ का, आणि तू इथेच थांब, असं तो पिहूला सांगतो आणि श्रेयाला म्हणतोय बघ तू चल माझ्यासोबत, असं त्यानं सांगितल्यानंतर आता श्रेया पिहूला चिडवू लागते आणि त्यांच्यासोबत लगेचच जाते आणि आता हे तिघे सुद्धा गणपती बाप्पा मोरया असं ओरडत तिथून निघून जातात. तर तेव्हा आता मानिनी पिहूला जरासं शांत करायसाठी तिला म्हणते, हे बघ आतमध्ये ना तुझ्यासाठी दूध ठेवलेलं आहे, जा जा लवकर पिऊन घे, असं म्हणून तिला तिथे आतमध्ये पाठवून देते. आणि त्यानंतर नंदिनीला म्हणते, सगळ्यांना सगळं काही सांगावं लागतं, आपापली कामं सगळेजण का करत नाहीत ग? तर नंदिनी तिला म्हणते, अहो आई बास बास जरा आता शांत व्हा बरं, असं म्हणून ती तिला शांत करते आणि सोफ्यावरती बसायला लावते आणि तिला सरबत देते, म्हणते हे घ्या सरबत घ्या, हे प्या म्हणजे तुम्हाला बरं वाटेल. तर मानिनी तिला म्हणते, अगं नंदिनी आता देवाचं कार्य आहे म्हटल्यानंतर यथासांग पार पडायला नको का? तर नंदिनी म्हणते, अहो आई पडेल, पार पडेल, सगळं काही व्यवस्थित पार पडेल, तुम्ही कशासाठी एवढं टेन्शन घेतायत आणि आम्ही आहोत ना सगळे तुमच्या मदतीला. तर मानिनी आता विचारते, अगं मला एक गोष्ट सांग, पार्थ कसा काय अजून आलेला नाही? तर नंदिनी म्हणते, काल रात्रभर ना इथे डेकोरेशन सुरू होतं, मग उशीर झाला असेल आणि आत्ता बहुतेक ना ते झोपलेले असतील. तर मानिनी म्हणते, हरकत नाही, आणि तुला सांगू का नंदिनी, मला असं झालेलं आहे की कधी एकदा माझ्या दोन्ही सुनासुद्धा ना बाप्पाचं स्वागत करतील आणि बाप्पा इथे विराजमान होतील.
तर नंदिनी म्हणते, अरे बापरे आई, केवढी एक्साइटमेंट आहे ही. तर मानिनी म्हणते, अगं हो असणारच ना, कारण लग्नानंतरचा या घरामध्ये तुमचा पहिला गणपती आहे. तुम्ही दोघींनी सुद्धा ना गणपती बाप्पाची छान आराधना करावी असं मला मनापासून वाटतं आणि तुमच्या ज्या काही इच्छा असतील ना त्या सगळ्या काही मागून घ्या बाप्पाकडे. तर नंदिनी म्हणते, हो ना, मग काय मागायचं ते ठरलेलं आहे आणि माझ्यासाठी नाही तर इतर सगळ्या सुनांसाठी काय मागायचं आहे ते ठरलेलं आहे. तर मानिनी विचारते, अगं इतर सुनांसाठी वि मागणार आहेस, काय मागणार आहेस ते? तर नंदिनी म्हणते, अहो सगळ्यांना ना तुमच्यासारखी सासू मिळो. अहो तुमच्यासारखी जर सासू असेल ना तर मग घरामध्ये कशाला भांडणाला भांडण लागेल. तर मानिनी म्हणते, उलट तुला सांगू का, सासू म्हणून मीच भाग्यवान आहे, कारण मला तुम्हा दोघींच्या सारख्या गोड सुना मिळालेल्या आहेत. एक शांत सुस्वभावी आणि दुसरी ना टगी आहे, सगळ्यांना पुरून उरणारी. असं तिने म्हटल्यानंतर आता या दोघी हसू लागतात. तर मानिनी पुढे म्हणते, अगं नाही, खरंच खरंच मी भाग्यवान आहे. तुमच्यासारख्या गोड मुलींना ज्या घरामध्ये जन्माला येतात ना ते आई वडील आणि आमच्यासारख्या सासवा, आम्ही खूप लकी आहोत. बघ ना नंदिनी, तुमच्या आयुष्यामध्ये इतकं काही घडून गेलं तरी सुद्धा तुम्ही दोघी पण हरला नाहीत. प्रत्येक संकटाला तुम्ही भिडत गेलात आणि तू तर तुझ्या चेहऱ्यावरचं हसू कधीच ढळू दिलं नाहीस. तुझ्या मनात ना कितीही कोलाहल झाला ना तरी सुद्धा तू तुझा संयम सोडला नाहीस. अगं खरंच कौतुक वाटतं मला तुझं. अगं फक्त सून म्हणून नाही तर प्रत्येक नात्यामध्ये तू अव्वल आहेस आणि हे तू प्रूव्ह केलेलं आहेस. असं ती बोलत असताना नंदिनी तिला म्हणते, अहो आई बास करा आता, माझं कौतुक पुरे करा, कारण ना खरं कौतुक तर तुमचं व्हायला पाहिजे. अहो आई, या सगळ्या प्रसंगामध्ये तुम्ही माझ्यासोबत खंबीरपणे उभा होतात, म्हणून तर या अडचणींच्या वरती मी मात करू शकले आणि जीवासुद्धा ना प्रत्येक क्षणाला माझी ताकद बनून उभे राहिले. तर मानिनी म्हणते, अगं नंदिनी, जीवामध्ये तर इतके बदल झालेले आहेत ना आणि ते सगळे बदल फक्त तुझ्यामुळे झालेले आहेत. अगं आज मी जीवाला बघितलं ना तर असं वाटतं की हा माझाच जीव आहे ना, आणि अशीच त्याच्यासोबत कायम राहा. असं सांगून ती आता तिथून निघून जाते. आणि तेव्हा नंदिनीला मात्र थोडंसं गिल्टी फील होऊ लागतं, कारण ते ती तर त्याच्यासोबत राहणारच नसते, कारण त्यांचा डिवोर्स फाईल झालेला असतो ऑलरेडी. तर आता इकडे मानिनीकडे लगेच धावत पार्थ येतो आणि तिला म्हणतो, अगं आई सॉरी सॉरी, मला उठायला ना उशीर झाला. तर मानिनी त्याला म्हणते, अरे असू देत असू देत, मला नंदिनी म्हणाली की तुम्ही रात्रभर काम करत बसला होता डेकोरेशनचं आणि काव्या कुठं आहे असं विचारते. तर तेव्हा पार्थ सांगतो, काव्या सुद्धा ना रात्रभर रिव्हिजन करत बसल्या होत्या आणि आवरतच आहेत, येतीलच त्या. तर मानिनी म्हणते, बरं बरं ठीक आहे, हरकत नाही. तर पार्थ आता विचारतो, बरं ते ठीक आहे, पण बाबा मिथुन काका दिसत नाही आहेत, गणपती आणायला जायचं आहे ना? तर मानिनी सांगते, अरे ते गेलेले आहेत गणपती बाप्पा आणायला, जीवाला घेऊन गेलेले आहेत ते. तर पार्थ आता थोडंसं वैतागतो आणि म्हणतो, अगं गेले पण?
अगं आई, मला खरंच उशीर झाला, सणासुदीच्या दिवशी उशिरा उठायला नकोच होतं मी. तर तेव्हा मानिनी त्याला म्हणते, अरे ठीक आहे, दरवर्षी जातस जातोसच ना तू सगळ्यांच्या बरोबर, मग इतकं वाईट वाटून घेऊ नकोस आणि तशी गुणी आहेत माझी मुलं. तर पार्थ म्हणतो, अगं आई, आमची आई ना खूप समंजस आहे, त्यामुळे तुझी मुलं गुणी आहेत. तर मानिनी त्याला म्हणते, म्हणजे आईचं कौतुक वाटते तर तुला, मला वाटलं फक्त बायको आल्यानंतर फक्त बायकोचंच कौतुक वाटते तुला. तर पार्थ म्हणतो, घ्या बोलली, टिपिकल सासूसारखं बोललीस हा, पण मानिनी देशमुख तुम्हाला हे असं शोभत नाही टिपिकल सासवांच्यासारखं बोलणं. तर मानिनी त्याला विचारते, अरे टिपिकल सासवांसारखं म्हणजे नक्की काय रे? तर पार्थ सांगतो, म्हणजे उगाचच सुनांशी बडबड करायची, त्यांना उगाचच टोमणे मारायचे, उगाचच त्यांच्या चुका काढायच्या, कुरघोडी करायच्या आणि हे सगळं असं ठरवून सुद्धा तू करू शकत नाहीस आई. तर मानिनी म्हणते, असं काही नाही आहे ना, माझं डोकं जर सटकलं तर मी कशी बोलते बघितलंयस ना तू. आणि त्याला सांगू लागते, तुला आठवतंय का काव्याने वसू ताईंच्या तोंडामध्ये केक कोंबला होता तेव्हा मी किती ओरडले होते तिच्यावरती, आणि आत्ता नंदिनीच्या बाबतीत किती वाईट वागले मी तिच्याशी. तर पार्थ तिला म्हणतो, अगं आई, तुला जाणीव आहे की तू वाईट वागली आहेस, म्हणजे तुझ्यामध्ये चांगुलपणा आहे. तर मानिनी त्याला म्हणते, अरे आज आईचं कौतुक जरा जास्त होते असं वाटत नाही का तुला, आणि ये इकडे ये बस, असं म्हणून ती त्याला बसवते आणि त्याला म्हणते, मला तर असं वाटतंय की तुला आज आईकडून काहीतरी हवंय, बोल काय हवंय. तर पार्थ तिला म्हणतो, अगं आई, आजपर्यंत तू आम्हाला न मागता इतकं काही दिलंय, मग आता काय मागू? हां, फक्त जरा आमच्या आईचं कौतुक करतोय, पण जरा सासू म्हणून तुझं जास्तच कौतुक केलं पाहिजे. तर मानिनी म्हणते, तुला खरं सांगू का, मला माझ्याही पेक्षा जास्त ना मला माझ्या सुनांचं कौतुक वाटतं. कारण काय आहे माहिती का पार्थ, त्या दोघीसुद्धा त्यांचं घर सोडून आपल्याकडे आलेल्या आहेत आणि आपल्या घरामध्ये किती काय काय घडून गेलेलं आहे आणि त्यांना किती काय काय सोसावं लागलेलं आहे. पण तरीसुद्धा नंदिनी आणि काव्या या दोघींनी सुद्धा कधीही धीर खचू दिला नाही. शिवाय त्या दोघींना एकमेकींच्यासाठी, आपल्या घरासाठी भक्कम उभ्या असतात. पण अर्थात तुम्ही दोघे सुद्धा नवरे म्हणून आपापल्या बायकांसाठी खूप करता आणि एखाद्या नात्यासाठी अजून काय हवं असतं नाही का? जसं मी ना माझ्या सुनांशी मैत्री व्हावी म्हणून प्रयत्न केले ना, तसं सुद्धा तुम्ही दोघांनी आपापल्या बायकांशी मैत्री व्हावी म्हणून खूप प्रयत्न केलेत आणि तुझे प्रयत्न तर मी बघितलेले सुद्धा आहेत. आणि पार्थ, तुला सांगू का, सुरुवातीच्या काळात ना मला खरंच खूप भीती वाटायची आणि असं वाटायचं की नक्की तुझ्या आणि काव्याच्या नात्याचं काय होणार आहे. मनात ना खूप विचारायचे, काव्या अचानक अशी बॅग वगैरे भरून घरी निघून जाईल का, किंवा ती चिडली तर तुमच्या दोघांच्या मधलं नातंच तोडून टाकेल का, असे एक ना अनेक विचारायचे आणि त्या विचाराने ना मला त्यावेळी त्राससुद्धा व्हायचा.
पण तू खूप प्रयत्न केलेस, प्रयत्न करत राहिलास आणि खरी काव्या बाहेर आली. तिची चिडचिड आणि तिचे वाकडे शब्द अक्षरशः तू फुलासारखे झेललेले आहेस. आणि मला तर आता त्याचमुळे असं वाटते की काव्याला सुद्धा नाला तुझ्यामधला चांगुलपणा आता कळलेला असेल, म्हणूनच तर ती इतकी छान वागते, सगळ्यांशी प्रेमाने वागतेय. म्हणजे बघ ना, आत्तासुद्धा विक्रमने जेव्हा नंदिनीला सांगितलेलं होतं ना माझ्या रूममध्ये येऊ नको, तेव्हा काव्या किती छान वागत होती. तिने स्वतःहून माझ्यासाठी सूप केलं, ते मला भरवलं आणि चुकून का होईना ती मला एकदा आई म्हणाली आणि तेव्हा मला खूप छान वाटलेलं होतं. आणि आत्ता ना नंदिनीसाठी लढताना सुद्धा तुम्ही चौघेजण एकत्र उभे राहिलात. तुम्हाला चौघांना एकत्र बघून ना खरंच मी भारावून गेलेले होते. मला तर वाटतंय एवढ्या सगळ्या संकटांच्या नंतर आपल्या सगळ्यांच्या मधली वीण जी घट्ट राहिलेली आहे ना, त्यामागे फक्त बाप्पाचाच आशीर्वाद आहे. नाहीतर ही अशी संकटं आल्यानंतर ना अनेकांची नाती तुटताना, माणसं दूर होताना बघितलेली आहेत मी. तर पार्थ सांगतो, अगं आई, नाती जपणं, माणसं राखणं हे तुमच्याकडून तर शिकलेलो आहे आम्ही. काव्याशी मी जे काही वागलो ते तुमच्याच संस्कारामधून आलेलं आहे. मी माझ्या वतीने आमचं नातं अतूट राहण्यासाठी सगळे काही प्रयत्न करेन. तर मानिनी म्हणते, अरे तूच कशाला, काव्यासुद्धा प्रयत्न करेलच की, आणि मला पूर्ण खात्री आहे तुमच्या दोघांच्या मधलं नातं अजून अजून घट्ट होईल आणि तुम्ही कायम एकत्रच असणार आहात, बघ तू. असं तिने म्हटल्यानंतर आता पार्थला मात्र थोडासा शॉक बसतो आणि त्याला तो क्षण आठवतो ज्यावेळेस त्याने काव्याला डिवोर्स पेपर्स देत त्याला म्हणाल तिला म्हणालेलं असतं की आता मला कुणाला अडकवायचं नाही आणि कुणाच्यात अडकायचं सुद्धा नाही. आणि त्यानंतर त्या दोघांचा डिवोर्स फाईल झालेला असतो. तो क्षण सुद्धा आता त्याला आठवतो आणि तो एकदमच हरवून जातो. तर आता दुसरीकडे बघा मित्रांनो, रम्या आणि वसू लादी पोचा करून खूपच थकलेले असतात. तर तेव्हा रम्या थकून वसूजवळ जाते आणि तिला म्हणते, अगं आई, काय अवस्था झालेली आहे आपली. अगं दरवर्षी गणपतीमध्ये किती मान असायचा आपल्याला. अगं मामा तुला विचारल्याशिवाय एकही गोष्ट करायचा नाही आणि आता बघितलंस का, कोणी ढुंकूनही बघितला बघित नाही आपल्याकडे. तर तेव्हा वसू म्हणते, अगं घराचे वासे फिरल्यासारखं झालेलं आहे. तर रम्या म्हणते, अगं वासे नाही तर चक्रच्या चक्र फिरलेली आहेत आपल्या विरोधात. आणि आता तर असं वाटायला लागलेलं आहे की आयुष्यभर ना दासी म्हणून राबावं लागणार आहे आपल्याला या घरामध्ये. तर तेव्हा वसू तिला म्हणते, अगं वेडी आहेस काय तू रम्या, मी या घरची मालकीण आहे. त्यांनी किती जरी आपल्याला दासी बनवायचा प्रयत्न केला असेल ना तरी सुद्धा जन्मभर काय आपण दासी बनून राहायचं नाहीये. तर तेव्हा रम्या तिला म्हणते, हो का, मग अगं काय करणार आहेस ग तू आई? मुळात जर तुझा समान हक्क आहे, तू जर या घरची मालकीण आहेस ना, तर मग आपण असं राबतोय कशासाठी? तर वसू सांगते, कारण ना आपल्याकडून अशी घोडचूक झालेली आहे ना रम्या, त्या घोडचुकीला ना घरातली कुठलीही व्यक्ती कधीच माफ करणार नाही. आणि जरी हे घर माझं असलं ना, जरी या घराची मालकीण मी असले ना, तरी सुद्धा मी त्यांना या घरामधून बाहेर काढू शकत नाही. कारण जर तसं केलं ना तर बदनामी आपलीच होईल.
त्यामुळे ना थोडा संयम ठेव. तर रम्या म्हणते, अगं आई मला हे सगळं नाही झेपत आहे आणि अगं आई असं काहीतरी कर ज्यामुळे ना आपली या सगळ्यामधून लवकर सुटका होईल. तर वसुतीला म्हणते, अगं हो रम्या जरा धीर धर, या लोकांना ना आपल्याशिवाय गणपती बाप्पा सण साजरा करायची खूप खुमखुमी आलेली आहे ना, आता ना मग यांची खुमखुमी मी कशी उतरवते ना ते बघच तू. आपल्या डोळ्यामध्ये पाणी आणून यांना या घरामध्ये आनंदी आनंद साजरा करायचा आहे ना, पण मी ते होऊ देणार नाही. मला खात्री आहे रम्या, या घरामध्ये ना या गणपतीच्या वेळी नक्की काहीतरी विघ्न येणार. तर आता या दोघींचं बोलणं असं इकडे चालू असतं. तर आता इकडे मानिनी पार्थला थोडंसं विचारातून बाहेर काढते आणि त्याला म्हणते, अरे पार्थ काय झालं, तुझ्या डोळ्यामधून पाणी का आलेलं आहे? तर पार्थ आता तिथून थोडासा उठतो आणि बाजूला जाऊन आपले डोळे पुसू लागतो. तर मानिनी परत त्याच्याजवळ जाते आणि त्याला विचारते, काय झालं? तर पार्थ सांगतो, नाही आई, तू आत्ता जे काही बोललीस ना त्यामुळे मला आमच्या नात्याचा प्रवास आठवला, म्हणून माझ्या डोळ्यामध्ये पाणी आलं. तर मानिनी त्याला म्हणते, अरे नको काळजी करू, सगळं काही नीट होईल. आणि मला ना माझ्या दोन्ही मुलांच्या आणि दोन्ही सुनांच्या डोळ्यामध्ये ना असे हे दुःखाचे अश्रू बघायचेच नाही आहेत, आणि जर दिसलेच ना तर ते आनंदाश्रूच असले पाहिजेत, आणि बाप्पाकडे ना मी हेच मागणं मागणार आहे. असं तिने म्हटल्यानंतर आता पार्थ एकदम आनंदाने तिला आपल्या जवळ घेतो. तर मित्रांनो आजच्या भागामध्ये एवढंच आणि पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत आनंद निवासमध्ये एकदम जल्लोषामध्ये गणपती बाप्पाचं स्वागत होतं आणि नंदिनीने गणपती बाप्पा आपल्या हातामध्ये घेतलेला असतो आणि जीवा सुद्धा तिथे आलेला असतो आणि आता ते दोघे सुद्धा मिळून गणपती बाप्पाची प्रतिष्ठापना करतात. आणि त्यानंतर आरती झाल्यानंतर चक्क मित्रांनो तिथे या दोघांचे डिवोर्स लॉयर जे असतात ते येऊन गणपती बाप्पाची आरती घेतात आणि त्यांना बघितल्यानंतर तर या दोघांना चांगला धक्काच बसतो. आणि आता इकडे सुद्धा बहुतेक या दोघांचे डिवोर्स लॉयर आलेले असणार आहेत आणि एक ताई येते आणि पार्थ आणि काव्याला म्हणते, तुम्हाला भेटायला कोणीतरी आलेलं आहे. आणि तेव्हा चक्क तिथे खरोखरच या दोघांचे सुद्धा डिवोर्स लॉयर्स आलेले असतात. तर आता मानिनी तिथं येते आणि त्या दोघांना विचारते कोण आहेत या, तर तेव्हा ते डिवोर्स लॉयर म्हणतात, म्हणजे त्या दोघांना विचारतात, पार्थ आणि काव्याला विचारतात, मी सांगू का यांना मी कोण आहे ते? आणि असं त्यांनी विचारल्यानंतर या दोघांना मात्र चांगला मोठा धक्काच बसतो. तर आता या दोघांचं म्हणजे या चौघांचं सत्य मानिनीच्या समोर येणार का हे आपल्याला उद्याच्या एपिसोडमध्ये कळेलच. तोपर्यंत आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा.